मित्र, इयत्ता सातवी मध्ये पाठ सहावा थोरांची ओळख यामध्ये डॉक्टर खानखोजे यांच्याबद्दल आपण आज या ठिकाणी पाठामध्ये माहिती घेणार आहोत. तर आपणास माहित असेल की डॉक्टर खानखोजे हे भारताचे महान क्रांतिकारक होते. याचबरोबर डॉक्टर खानखोजे यांच्या संबंधित गदर नावाची जी काही संघटना आहे, या संघटनेमध्ये त्यांनी मोठ्या प्रकारचे योगदान दिले आहे. तर डॉक्टर पांडुरंग खानखोजे यांची ओळख आपल्या पाठामध्ये करून घ्यायची. तर डॉक्टर खानखोजे हे महाराष्ट्रामध्ये एका सामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि सामान्य कुटुंबामध्ये जन्म झाल्याच्या नंतर त्यांनी गदर क्रांतीची प्रेरणा ते मेक्सिको सिटीचे जादूगार असा प्रवास त्यांच्या जीवनामध्ये झाला. त्यांना भाऊ या नावानेही ओळखले जात असे. त्यांचे आजोबा म्हणजेच त्यांना तात्या म्हटले जात होते. त्या तात्याच्या मांडीवर खेळून बसून त्यांनी क्रांतीचे वेगवेगळ्या प्रकारचे धडे घेतले. त्या कालावधीमध्ये भारतावर इंग्रजांचं राज्य होतं. मग इंग्रजांचं राज्य होतं म्हणजे काय काय इंग्रज या ठिकाणी सत्ता करायची, सत्तेमधून गुलामगिरी आपल्याला राहता येईल, आपल्यावर अन्याय होत होता. मग याचा प्रतिकार कशा पद्धतीने करायचा, त्यांचे डाव कशा पद्धतीने उधळून लावायचे, गुप्त खलबती कशा पद्धतीने घ्यायची, कट कशा पद्धतीने रचायचे, पोलिसांवर वचक कशी बसवायची, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना त्यांच्या वडिलांकडून, आजोबाकडून मिळाली. आणि आपणही यानंतर भारताच्या स्वातंत्र्यासाठी काही ना काहीतरी करायला पाहिजे अशी मनामध्ये त्यांच्या ज्योत लहानपणापासूनच पेटले. पुढे पांडुरंग खानखोजे यांचा संबंध पुण्यामध्ये लोकमान्य टिळक यांशी झाला. मग लोकमान्य टिळक यांना भेटल्यानंतर खानखोजे लोकमान्य टिळक यांनी यांना समजून सांगितलं की आपल्याला जर इंग्रजांशी लढायचं असेल तर आपली जी पारंपरिक शस्त्र आहेत, काठी, कुऱ्हाड, तलवार, याद्वारे आपण त्यांच्यासोबत लढू शकत नाही. त्यांच्यासोबत लढायचं म्हणलं तर आपल्याला आधुनिक शस्त्रास्त्र शिकावे लागतील, नेमबाजीची कला शिकावी लागेल, वेगवेगळ्या प्रकारच्या बंदुकी हाताळायची शिकावं लागेल, बॉम्ब हाताळायचे शिकावं लागेल. आणि हे शिक्षण घेण्यासाठी त्यांनी त्यांना पुढे परदेशामध्ये जाण्यासाठी पाठवण्यात त्यांना आलेलं होतं. मग परदेशात जाण्यासाठी ते निघाले 1906 साली लोकमान्य टिळक यांच्या सांगण्यावर. अमेरिकेत सान रायफल येथील लष्करी शिक्षण देणाऱ्या Academy त भाऊ दाखल झाले. त्या संस्थेचं नाव होतं सान रायफायल.
या संस्थेमध्ये भाऊ दाखल. ही संस्था त्यावेळेला विद्यार्थ्यांना लष्करी शिक्षण देत होती. लष्करामध्ये स्वयंशिस्त कशी पाळायची, शिस्त पालन कसं करायचं, शस्त्र कशी चालवायची, या वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण त्या ठिकाणी दिले जाते. आणि भाऊ ते शिक्षण घेण्यामध्ये तरबेज झाले. भाऊमध्ये चांगल्या प्रकारचे गुण होते, चपळाई होती, बुद्धिमत्ता होती, तळमळ होती, देशाप्रती काहीतरी करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती. म्हणून काही कालावधीमध्ये भाऊ सर्व शिक्षकांचे लाडके झाले आणि त्यांनी त्या ठिकाणची पूर्णतः शिक्षण घेऊन ती चांगल्या प्रकारे डिग्री चांगल्या मार्काने पास झाली. आणि खानखोजे हे जाणणारे होते की भारत हा एक कृषी प्रधान देश आहे, त्यामुळे त्यांनी कृषी क्षेत्रामध्येही डिग्री त्या ठिकाणी घेण्याचे ठरवले. आपण जर कृषीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिप्लोमा केले तर आपल्या देशाला उत्पन्न वाढण्यासाठी, आपल्या देशाच्या शेतकऱ्यासाठी आपल्याला काही करता येईल, या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी 1913 साली शिक्षण घेण्याचे ठरवले. वाशिंग्टन स्टेट कृषी महाविद्यालयात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण केले कृषी विद्यापीठाचे. आणि पुढे त्यांच्यासोबत काही क्रांतिकारी लोकांचा संबंध आला. तर खानखोजेच्या सोबत जे काम करणारे क्रांतिकारक होते त्यामध्ये विशेषतः गदर संघटनेतील लोक होते. लाला हरदयाळ, पंडित काशीराम, विष्णू गणेश पिंगळे, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूपेंद्रनाथ दत्त हे क्रांतिकारक त्या टायमाचे नाव घेण्यासारखे क्रांतिकारक आहेत, ज्यांनी भारतीय क्रांतिकारकाच्या लढ्यामध्ये अत्यंत मोलाचे योगदान दिले आहे. कृषीशास्त्र डायरेक्ट पदवी प्राप्त केल्यानंतर मेक्सिको येथील सरकारी कृषी विद्यालयात त्यांना प्राध्यापक पदाची नोकरी लागली. भारतामध्ये त्यांना कृषीच्या संबंधित संशोधनामध्ये वाव होता, पण या ठिकाणी त्यांना योग्य पद्धतीचं वातावरण न मिळाल्यामुळे ते पुन्हा मेक्सिकोमध्ये गेले. आणि मेक्सिकोची जी काही अन्न त्या ठिकाणचं आहे, मका नावाचं अन्न, या मक्याच्या विविध जाती शोधण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. मेक्सिकोमध्ये तेओ नावाचे एक, तेओ सिंते नावाचे एक निरोगी वनस्पती त्या ठिकाणी आपल्याला काँग्रेस किंवा आपण इचका बघतो त्या पद्धतीचं. त्यांनी त्या दोघांचे संकर घडवून आणून तेओ मका नावाची नवीन संकरित जात निर्माण केली आणि त्या जातीपासून प्रचंड उत्पन्न त्या ठिकाणी निघायला लागलं. आणि मेक्सिकोची पूर्ण अन्नाची गरज त्यांनी भागवण्यासाठी काम केलं. अशा विविध प्रकारच्या संकरित जाती कशा तयार करायचं या संबंधीचंही संशोधन डॉक्टर खानखोजे यांच्या संबंधित आहे. तर असे हे खानखोजे होते की ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याबाबतीत योगदान दिले, क्रांतिकार्याच्या बाबतीत योगदान दिले आणि कृषी क्षेत्रामध्ये ही योगदान दिले. सगळ्या मानवजातीला भरपूर उत्पन्न देणाऱ्या जाती शोधून काढण्याचं काम. अशा या महान भारताच्या सुपुत्रास आपण जरूर वाचायला हवं. त्यांची आणखी पुस्तकं तुम्ही वाचायला हवी आणि या पाठाच्या मार्फत आपण अशा पद्धतीने यांची ओळख करून घेतलेली आहे. धन्यवाद.
पांडुरंग सदाशिव खानखोजे यांचा जन्म वर्धा येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षणही वर्धा येथेच झाले. माध्यमिक शिक्षण मात्र सिटी हायस्कूलमध्ये झाले. हे एक स्वातंत्र्य सेनानी होते. देशाचा विकास व्हावा, लोक स्वावलंबी व्हावी, शेतकऱ्याचे जीवनमान सुधारावे यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. शेतीविषयक प्रश्न अभ्यासणे, संशोधन करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे, शास्त्रीय ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवणे हा त्यांच्या कार्याचाच एक भाग होता. ते जपानमध्ये असताना त्यांनी तेथील शेतीची ओळख करून घेतली आणि शेतीला जोडधंदाही हवा यासाठी ते स्वतः वस्तू तयार करण्याचे तंत्रज्ञान शिकले. काही काळ फळबागांमध्ये नोकरी करून त्यासंबंधी शास्त्रशुद्ध माहिती मिळवली. रसायनशास्त्राचा अभ्यासक्रम पूर्ण करून ऑर्गॅनिक कृषी विद्यापीठात प्रवेश घेणे, तसेच संरक्षण अकादमीत एक वर्ष शिक्षण घेणे, तदनंतर कृषीशास्त्रात BS ही पदवी मिळवून वॉशिंग्टन स्टेट कृषी महाविद्यालयात MS साठी प्रवेश घेणे हे त्यांच्या जिज्ञासू आणि अभ्यासू वृत्तीचे दर्शन घडवते. शेतीप्रमाणेच पशुधनावरही त्यांनी संशोधन केले. अधिक दूध देणाऱ्या गायी, गोवंश सुधार, पशुपालन इत्यादी विषयात ते प्रवीण होते. हे पाहून अमेरिकन ब्रीडर्स असोसिएशन या प्रसिद्ध संस्थेने त्यांना आजीव सभासत्व दिले. प्राध्यापकांच्या सहकार्याने त्यांनी American Society for the Agricultural and Industrial Development and Scientific Training in India ही संस्था स्थापली. स्वातंत्र्य काळात ब्रिटिशांविरुद्ध उठाव करावा आणि स्वातंत्र्य मिळवावे यासाठी मित्रांसोबत एकत्र येऊन गनिमी फौज उभारली आणि काही भाग ताब्यात घेतला. तसेच स्वतंत्र हिंदुस्थानची घोषणा सुद्धा केली. पुणे येथे टिळकांची भेट घेतल्यानंतर ते मेक्सिकोला गेले. तिथे त्यांना रसायनशास्त्र विभागाच्या प्रयोगशाळेत नोकरी मिळाली. मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष तेथे आले असता खानखोजे यांचे कृषीचे प्रयोग त्यांनी पाहिले. त्यांच्या मक्यावरील प्रयोगाला प्रथम पारितोषिक आणि विशेष पुरस्कारही मिळाला. त्यांनी गव्हाचे वाण विकसित करून त्याच्या अनेक जाती विकसित केल्या. 1929च्या राष्ट्रीय प्रदर्शनात खानखोजे यांना प्रथम पुरस्कार आणि पदवी देऊन गौरविण्यात आले. मेक्सिकन सरकारने कृषीशास्त्र शाळा समितीवर त्यांची नेमणूक केली. पुढे राष्ट्रीय पातळीवर अनेक कृषी संघ स्थापून त्यांच्या महासंघावर अध्यक्षपदी खानखोजे यांची नियुक्ती झाली. मेक्सिकोचे महत्त्वाचे पीक म्हणजे मका. याचे उत्पादन आणि दर्जा यात सुधारणा करत संकर करून एकाच तटाला अनेक कणसे येणारी त्यांनी नवीन जात शोधली. कणीस अधिक काळ हिरवेगार राहावे यासाठी वेस्टर्न पद्धत शोधल्यामुळे मक्याची निर्यात वाढली. त्याचबरोबर शेवग्याच्या नवीन जाती, शेवग्यापासून सुगंधी द्रव्य निर्माण केले. त्यांच्या या अभूतपूर्व यशाबद्दल मेक्सिकन सरकारने त्यांना संशोधनातील राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला. ते आपल्या उत्पन्नातील काही भाग जमीन खरेदीवर खर्च करत, ती जमीन गरिबांना देऊन प्रोत्साहन देत आणि शेतीवर नवनवीन प्रयोग करत.
त्यांनी रबराची मागणी लक्षात घेता झाडांचा शास्त्रीय अभ्यास करून रबराची लागवड केली, संशोधन केले. त्यामुळे National Academy of Science, America यांनी त्यांचा गौरव केला. माकडांच्या ग्रंथीपासून मिळणाऱ्या हार्मोन्सवर बंदी आल्यानंतर हार्मोन्सचा तुटवडा भासू लागला. खानखोजे यांनी वनस्पतींचा अभ्यास करून मधवालू या कंदापासून आवश्यक हार्मोन्स मिळवले. मित्राच्या सहाय्याने त्यांनी टेस्टोस्टेरॉन या औषधाचे उत्पादन केले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ते भारतात परतले आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली शेती सुधारण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. खानखोजे मुक्तग्राम संकल्पनेचे पुरस्कर्ते होते. आकाशवाणीवरील अनेक कार्यक्रमातून शेती विषयावरील इत्थंभूत माहिती भाषणाद्वारे प्रकाशित केली. त्यांनी भारतीयांना सोयाबीनची ओळख करून दिली.